ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणेकडून अवैधरित्या बेकायदेशीरपणे गावठी दारू तयार करण्याची हातभट्टी उद्ध्वस्त करून एका इसमास ताब्यात घेतलाय. दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर पथकास गुप्त बातमीदाराकरवी माहिती मिळाली. इसम आदेश पंडित गायकर, राहणार सत्संग भवनाच्या शेजारी, मलंगगड रोड, द्वारलीपाडा, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. हा द्वारलीपाडा, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे हा अवैधरित्या बेकायदेशीरपणे गावठी हातभट्टीच्या दारूची निर्मिती करतोय. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी सव्वा एक वाजता जय गोलोबा चाळसमोर मोकळ्या मैदानात द्वारलीपाडा, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे या ठिकाणी पोलीस पथकानं छापा कारवाई करून इसम नामे आदेश पंडित गायकर, वय चोवीस वर्ष, धंदा दारू निर्मिती, राहणार स्वतःच घर सत्संग भवनाच्या शेजारी, मलंगगड रोड, द्वारलीपाडा, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे हा अवैधरित्या बेकायदेशीरपणे गावठी हातभट्टीच्या दारूची निर्मिती करण्यासाठी लागणाऱ्या साहित्यांसह हातभट्टी लावून हातभट्टीवर गावठी दारू तयार करत असताना तीन लाख पंधरा हजार नऊशे पन्नास रुपये किमतींच्या गावठी दारू व साहित्यासह मिळून आल्याला त्याच्याविरुद्ध हिल लाईन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र प्रोहिबिशन एकोणीसशे एकोणपन्नास कलम पासष्ट ब, पासष्ट क, पासष्ट ई, पासष्ट फ प्रमाणे गुन्हा दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आला. सदरची कारवाई माननीय आशुतोष डुंबरे, पोलीस आयुक्त, ठाणे शहर, माननीय डॉक्टर पंजाबराव उगले, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे, ठाणे शहर, माननीय अमरसिंह जाधव, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे, माननीय शेखर बागडे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे शाखा ठाणे तथा प्रभारी अधिकारी खंडणी विरोधी पथक माननीय विनायक घोरपडे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध दोन गुन्हे शाखा ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, कृष्णा गोरे, भूषण कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक सुहास तावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप भोसले, पोलीस हवालदार चाळीस चव्वेचाळीस ठाकूर, दहा पंधरा पाटील शिंदे, पन पंधरा दहा गायकवाड, दोनशे सत्तर जाधव, चौदा सोळा गडगे, एक्केचाळीस चौऱ्याऐंशी राठोड, अठरा कानडे, चव्वेचाळीस सहासष्ट पावसकर, सदुसष्ट बावीस कांबरी, एकोणीस पंचवीस हासे, सत्तर एकोणऐंशी मधाळे, त्र्याहत्तर बारा हिवरे, पोलीस शिपाई बत्तीस तेरा वायकर, पोलीस शिपाई ब्याऐंशी शेहेचाळीस ढाकणे, सव्वीस चाळीस पाटील, एकोणीस चौऱ्याऐंशी शेजवळ, एक्याऐंशी शून्य एक भोसले यांनी केले.